त्याचबरोबर त्यांचा जो नातू कियान, कियान पण बाहेर आलेला आहे, तो पण सगळ्या म-, मनसैनिकांना वंदन करतोय.
आपल्याला तिसरी पिढी पाहायला भेटलेली आहे. आपल्याला तिसरी पिढी पाहायला भेटलेली आहे.
आपण बघू शकतो की राज ठाकरे यांनी सगळ्या मनसैनिकांना फ्लाइंग किस दिलेली आहे. त्याचबरोबर राज ठाकरेंचा जो नातू आहे कियान यानेही फ्लाइंग किस दिलेली आहे. आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात इथे कार्यकर्ते गोळा झाल्यामुळे आता स्वतः जे rajthackeray ते बाहेर आलेत आणि कार्यकर्त्यांना ते आपण बघू शकतो की वंदन करत आहेत. आणि
अगदी तर rajthackeray यांनी त्यांच्या घराच्या बाल्कनीत तिथे आलेल्या कार्यकर्त्यांना अभिवादन केलंय.
ठाकरे आता सध्याच बाहेर आले आहे, त्यांनी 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 संपूर्ण
पद्मेश बोल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आम्ही आता सन्माननीय अमित साहेब यांचे चिरंजीव यांची तिसरी पिढी बघितलेली आहे.
नक्कीच नक्कीच आपण बघू शकतो की rajthackeray यांनी, अ, जो मनसैनिकांचा जोश आहे तो बघून ते बाहेर आले आणि स्वतः त्यांनी, अ, त्यांचा जो नातू आहे कियान तो त्यांच्या कडावर होता आणि त्यांनी आपण बघू शकतो की जे सगळे जे, अ, rajthackeray आले म्हणजे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते जोरात ओरडू लागले.
हा यान आमची तिसरी पिढी, तिसरी पिढी म्हणा आमची. अमित साहेबाचा चिरंजीव म्हणजे आमचं Maharashtra दैवत.
त्याचबरोबर rajthackeray त्यांनाही हाय असं त्यांनी, अ, बघितलं की त्यांनी ते एक, अ, वंदना त्यांना दिली. त्याचबरोबर आपण बघू शकतो की जे अनेक जे कार्यकर्ते आहेत ते काय वाटलं स-, रा-, rajthackeray आता बाहेर आलेत,
राज साहेबांना बघून एवढी प्रचंड ऊर्जा आमच्या अंगामध्ये आली की येणाऱ्या काळामध्ये की नक्कीच सन्मान्य साहेब या ठिकाणी.
काय बोलाल? rajthackeray बाहेर आलेत,
आमचा देव दिसला बस आत्ताच.
काय बोलाल,
साहेब बाहेर आले म्हणजे सर्व कार्यकर्त्यांना आनंद झाला, सर्वांना एक अ, चैतन्य निर्माण झालं. gudhipadwa च्या दिवशी सर्वांना जे उत्साह असतो, जे चैतन्य असतं ते निर्माण झालं.
काय बोलाल rajthackeray बाहेर आले?
आमच्या पांडुरंगांचा आम्हाला
त्याचबरोबर आपण बघितलं कियान पण बाहेर आला होता.
आमच्या राजसाहेबांचा नातू कियान साहेबांना आम्हाला बघायचं भाग्य लाभलं आहे. आम्ही महाराष्ट्र सैनिकांचं भाग्य समजतो आम्ही.
साऱ्याची युवा पिढी
त्याचबरोबर आपण बघितलं की राज
अगदी पद्मेश, जसं
बघितली
ठाकरे बाहेर आल्यामुळे जे मनसैनिक आहेत जे अजून जोशात, अ, ते घोषणा देऊ लागले.
तू म्हणालास कार्यकर्त्यांचा उत्साह आता वाढायला सुरुवात झालेली आहे. rajthackeray यांनी इथे आलेल्या कार्यकर्त्यांना अभिवादन केलं.
आम्ही साऱ्याची युवा पिढी बघितली, पण आमच्या तिसरी पिढीची इयान अमित ठाकरे हे आम्हाला वरून दर्शन.
एक छोटीशी झलक त्यांची बघायला मिळाली त्यांच्या नातवासह.